नमस्कार सगळ्यांना. तर राज्य सरकारने नुकतेच नारी शक्ती दूत हे ॲप लॉन्च केले आहे आणि आता ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. तर तुम्ही आता घरी बसल्या स्वतःचा फॉर्म स्वतः भरू शकताय. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे की हा फॉर्म कसा भरायचा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या सर्व महिला या घरी बसल्या हा फॉर्म भरू शकतील. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करून घ्यायची आहे. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे माहिती भरायची आहे. नंतर प्रोफाईल अपडेट करा हा मेसेज येतो आहे. नंतर एक आपल्या मोबाईल नंबरमध्ये एक OTP येतो आहे. हा OTP सर्वांनी टाकायचा आहे आणि नंतर नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. नारी शक्तीचा प्रकार निवडल्यानंतर तुम्हाला या प्रकारे स्क्रीनवर दिसत आहे त्या प्रकारे ॲप ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज करणार आहे ती योजना सिलेक्ट करायची आहे. तर मी इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज करणार आहेत. तर मी याच्यावर क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे याप्रमाणे फॉर्म येणार आहे. तर ते सर्वात अगोदर वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकताय की महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे जे काही संपूर्ण नाव असेल ते नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथं पती किंवा वडिलांचे नाव, जी अविवाहित महिला आहे तिने वडिलांचे नाव टाकायचे आहे. वडील हा ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे आणि जी विवाहित आहे तिने पती हा ऑप्शन सिलेक्शन करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं जन्मदिनांक लिहायचे. जन्मदिनांक लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अगोदर जन्मदिनांक लिहायचे, नंतर महिना आणि नंतर वर्ष, याचप्रमाणे आपल्याला जन्मदिनांक लिहायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जन्माचे ठिकाण याच्याबद्दल माहिती भरायची आहे. तर आपला जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे, कोणत्या गावात झाला आहे हे ते नमूद करायचं आहे. येथे अगोदरच सर्व जिल्ह्यांची यादी येत आहे. तर आपला जिल्हा कोणता आहे हा जिल्हा सिलेक्शन करूनच आपण व्यवस्थित भरायचा आहे. नंतर आपले गाव निवडायचे आहे. गाव निवडल्यानंतर आपले ग्रामपंचायत आहे की नगरपंचायत आहे की नगरपालिका आहे हे निवडायचे आहे. नंतर पिनकोड टाकायचा आहे. नंतर आपला पत्ता व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. मोबाईल क्रमांक हा शक्यतो चालू मोबाईल क्रमांक टाकावा. नंतर खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकताय की आधार क्रमांक लिहायचा आहे. त्याच्याखाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? जर तुम्ही शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही होय या ऑप्शनला टिक करायचं आहे आणि जर तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या ऑप्शनला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती दर्शवायची आहे. जसे ते वैवाहिक स्थिती दर्शवण्यासाठी 6 ऑप्शन आहेत की तुम्ही अविवाहित आहात की विवाहित आहात, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित यापैकी आपला जो काही ऑप्शन असेल तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला अर्जदाराचे खाते असलेला बँकेचा तपशील भरायचा आहे. तर सर्वप्रथम बँकेचे पूर्ण नाव भरून घ्यावे, त्याच्यानंतर खातेधारकाचे नाव भरून घ्यावे, बँक खाते क्रमांक म्हणजेच अकाउंट नंबर भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर IFSC code टाकायचा आहे आणि आपला आधार क्रमांक या बँक खात्याला जोडला आहे का, जर जोडला असेल तर होय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जर जोडला नसेल तर नाही या ऑप्शनवर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काही कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये आपले आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाण, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक या सर्व डिटेल्स या सर्व डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर आपल्याला अर्जदाराचा फोटो हा सुद्धा अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं हमीपत्र आपलं दिसणार आहे. तर इथं ॲक्सेप्ट हमीपत्र असा मेसेज येतो. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं स्वीकारायचं आहे. स्वीकारल्यानंतर असा त्या चौकोनी बॉक्समध्ये टिक येते आणि इथं माहिती जतन करा असा मेसेज येतो आहे. माहिती जतन केल्यानंतर आपल्याला आपला नोंदणी क्रमांक भेटणार आहे. तर त्याचा सर्वांनी स्क्रीनशॉट काढून ठेवावा किंवा तो आपला नोंदणी क्रमांक व्यवस्थित लिहून ठेवावा, जेणेकरून. तर या पद्धतीने तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तो अर्ज तुम्ही कोठेही भरू शकता. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये सुद्धा नारी शक्ती दूत हे ॲप इन्स्टॉल करून घेऊन ही माहिती तुम्ही भरू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील. धन्यवाद.